तर आम्ही जुन्या पद्धतीने रुमणं मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, तर राजीनामा द्यावा सरकारना. हे हरामखोरपणा करायला लागले. एवढी पब्लिक इथं येऊन बी त्याला समजत नसल्यावर काय करायचं हे सरकार कशासाठी? अरे आपलेच आहे, पण आपलीच मान कापू राहिली. हरामखोर सरकार आहे हे सरकार. जय भवानी.
आपण बघतो की ओबीसी, आपणचं म्हणणं होतं ओबीसीचं की आमच्याच शिरून मराठ्याला आरक्षण देऊ नका, तर त्याच्यासाठी सगळे ओबीसीचे नेते एकत्र आले, पण मराठ्याचे नाही आले. त्याच्याबद्दल
कारण मराठ्याला मराठ्याची गरज राहिली ना, फक्त निवडून येऊस तरच त्याला सत्ता लागती.
पण
सत्ता संपली म्हणजे त्या विषय संपला, कारण त्याला गरज नाही राहत ना त्याची. फक्त सत्तेसाठी त्याच्या हा.
अहो, त्याला आरक्षण भेटल्याशिवाय पाय टाकू देऊ नका ना एका बी याच्यात गावात, एका गावात सुद्धा येऊ देऊ नका, त्याला पाय टाकू देऊ नका आरक्षण भेटल्याशिवाय.
काल
या गावून आलेलो आहे सर. मी सांगू इच्छितो तुम्हाला की मी 20 किलोमीटर पायी चालून आलेलो आहे, कारण इथपर्यंत गाडी येऊ शकत नव्हती. भरपूर वेळ झालेला आहे, तरी गर्दी खूप कमी झालेली नाही आहे आजपर्यंत. 2 ते 3 तास झाले सभा बंद होऊन 2 ते 3 तास झाली सर, परत तरी पण ही गर्दी अजिबात कमी झालेली नाही आहे. जरांगे पाटलांनी असेच नेतृत्व करावे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक एक मावळा तयार करून स्वराज्य स्थापन केले, त्याचप्रमाणे आम्ही जरांगे पाटलांच्या पाठीमागे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करून मराठा आरक्षणास हक्काने घेऊ. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत मतदान नाही. कुठल्याही आमदारांना आणि खासदारांना गावात परवानगी नाही आहे. एवढं.